आपल्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवण्यासाठी उभे असलेल्या तुम्हा प्रत्येकाला आमचा नमस्कार. मी आत्मविश्वासाने आणि शांतपणे बोलतो आहे. मी आत्मविश्वासाने आणि शांतपणे बोलतो आहे. मी प्रभावी संवाद सहज साधतो आहे. मी प्रभावी संवाद सहज साधतो आहे. संवाद साधणं हा माझा आवडीचा विषय आहे. संवाद साधणं हा माझा आवडीचा विषय आहे. माझ्या प्रत्येक वाक्यात आत्मविश्वास प्रतीत होतो. माझ्या प्रत्येक वाक्यात आत्मविश्वास प्रतीत होतो. माझे शब्द प्रेरणादायी आणि आदरपूर्ण आहेत. माझे शब्द प्रेरणादायी आणि आदरपूर्ण आहेत. योग्य वेळी योग्य शब्द मला सहज सुचत आहेत. योग्य वेळी योग्य शब्द मला सहज सुचत आहेत. प्रत्येकजण माझे शब्द ऐकण्यासाठी उत्सुक आहे. प्रत्येकजण माझे शब्द ऐकण्यासाठी उत्सुक आहे. माझ्या बोलण्याला प्रत्येकजण महत्त्व देत आहे. माझ्या बोलण्याला प्रत्येकजण महत्त्व देत आहे. माझे बोलणे मोजके आणि मुद्देसूद आहे. माझे बोलणे मोजके आणि मुद्देसूद आहे. मी विचारपूर्वक योग्य शब्द निवडतो आहे. मी विचारपूर्वक योग्य शब्द निवडतो आहे. मी संभाषणात संयम ठेवतो आहे. मी संभाषणात संयम ठेवतो आहे.
माझ्या संवादामुळे मी इतरांचा विश्वास सहज संपादन करतो आहे. माझ्या संवादामुळे मी इतरांचा विश्वास सहज संपादन करतो आहे. माझ्या संवाद कौशल्यावर मी सहज यश आकर्षित करतो आहे. माझ्या संवाद कौशल्यावर मी सहज यश आकर्षित करतो आहे. माझे विचार मी स्पष्टपणे व्यक्त करतो आहे. माझे विचार मी स्पष्टपणे व्यक्त करतो आहे. माझे शब्द प्रेम आणि आपुलकी निर्माण करत आहेत. माझे शब्द प्रेम आणि आपुलकी निर्माण करत आहेत. माझी ऐकण्याची क्षमता दिवसेंदिवस वाढत आहे. माझी ऐकण्याची क्षमता दिवसेंदिवस वाढत आहे. मी लोकांचे शब्द लक्षपूर्वक आणि एकाग्रतेने ऐकतो आहे. मी लोकांचे शब्द लक्षपूर्वक आणि एकाग्रतेने ऐकतो आहे. माझ्या शब्दांनी इतरांना प्रेरणा मिळते आहे. माझ्या शब्दांनी इतरांना प्रेरणा मिळते आहे. मी प्रतिक्रिया टाळून विचारपूर्वक प्रतिसाद देतो आहे. मी प्रतिक्रिया टाळून विचारपूर्वक प्रतिसाद देतो आहे. मी रंगमंच सहज काबीज करतो. मी रंगमंच सहज काबीज करतो. माझी लोकांशी संवाद साधण्याची भीती नाहीशी झाली आहे. माझी लोकांशी संवाद साधण्याची भीती नाहीशी झाली आहे. संवाद साधण्याच्या प्रत्येक संधीचं मी सोनं करतो आहे. संवाद साधण्याच्या प्रत्येक संधीचं मी सोनं करतो आहे. माझे शब्द सकारात्मक आणि प्रभावशाली आहेत. माझे शब्द सकारात्मक आणि प्रभावशाली आहेत. मी प्रभावी आणि उत्तम वक्ता आहे. मी प्रभावी आणि उत्तम वक्ता आहे.
मित्रांनो, दररोज फक्त पाच ते दहा मिनिटे ही वाक्य म्हणा आणि तुमच्या संवादात बदल अनुभवायला सुरुवात करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. EvolvClub Marathi, ध्येयपूर्तीच्या दिशेने एक पाऊल.